नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बँक संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न ज्या अनेक महिला भगिनींनी कॉमेंट्समध्ये उपस्थित केलेले होते, तर त्याचं सोल्युशन आपण या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे बँक अकाउंट संदर्भातले जे काही प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे माझ्या बँक अकाउंटऐवजी दुसऱ्या अकाउंटला आधार लिंक आहे, त्यानंतर खात्यावर पैसे जमा होतील का आणि नाही झाल्यास काय करावे, तर अशा प्रकारचे काही महत्त्वाचे कॉमेंट्स होतात, तर त्याची उत्तरे या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला याचं सोल्युशन सुद्धा कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर माझी लाडकी बहीण संदर्भात येणारे नवीन नवीन अपडेट आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो प्रश्नाची उत्तरे. बघा, एका भगिनींनी कॉमेंट्समध्ये टाकलेलं होतं की दुसऱ्याच अकाउंटला आधार लिंक आहे. बऱ्याच महिला भगिनींनी काय केलेलं आहे, ज्या वेळेस या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे तर फॉर्म भरत असताना आपला अकाउंट टाकून दिलेला आहे आणि होऊ शकते की एकाच कॅन्डिडेटचे एक किंवा दोन किंवा तीनही अकाउंट्स असू शकतात. तर जे बँक अकाउंट टाकलेलं आहे मुळात त्या अकाउंटला आधार लिंक नाही आणि दुसऱ्याच अकाउंटला ते आधार कार्ड लिंक आहे, तर त्यामुळे बराचसा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. आणि आजचीच एक बातमी आहे, जवळपास महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जो काही प्रयत्न केलेला होता की प्रत्येक भगिनीच्या अकाउंटला सुरुवातीला 1 रुपया पाठवून चेक करावं की नेमके पैसे जातात किंवा नाही, तर 15 लाख महिला अशा आहेत की ज्यांच्या खात्यावर 1 रुपया गेलेला नाही. त्यामुळे एक चिंतेची बाब असणार आहे. त्यामुळे आता दुसऱ्या अकाउंटला आधार लिंक आहे, त्यामुळे फॉर्म भरताना टाकलेला आहे, त्यामुळे हा एक मोठा इश्यू आहे. त्याचं सोल्युशन समोर बघूया आपण. त्यानंतर माझ्या खात्यात पैसे जमा होतील का, जर असा जर प्रॉब्लेम क्रिएट झालेला असेल, म्हणजे माझं खातं आहे दुसरं आणि आधार लिंक दुसऱ्याच खात्याची झालेली आहे, ज्यावेळेस आपण चेक केलं असेल किंवा जर आपण आधार लिंक आपल्या अकाउंटला कनेक्टेड आहे किंवा नाही हे जर चेक केलं तर आपल्याला दिसून येतंय की तिथे नेमकं कोणता अकाउंटला आधार लिंक आहे. आणि अजूनपर्यंत जर आपण चेक केलं नसेल तर आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पण आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे आपल्याला सहजपणे आपलं अकाउंट म्हणजे आपल्याला कळून जाईल की आपलं आधार कार्ड कोणत्या अकाउंटला लिंक आहे ते. तर मित्रांनो, निश्चितच या जे दुसरा प्रश्न होता की माझ्या खात्यात पैसे जमा होतील का, तर पैसे जमा होणार नाही.
आज 15 लाख महिलांचा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न, तर यासाठी आता जर आपल्या खात्यावर पैसे जमा झाले नाही तर काय करावे, तर हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. माझं सगळ्या भगिनींना एक विनंती असेल की आपण या योजनेचा फॉर्म भरत असताना जो अकाउंट नंबर टाकलेला आहे तर तो अकाउंट नंबर आधार सोबत लिंक करा आणि लिंक करण्यासाठी जवळच्या बँकमध्ये जा आणि तिथे एक फॉर्म देण्यात येईल, तो फॉर्म पूर्णपणे भरून द्या आणि त्याला आपला आधार कार्ड जोडा. म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये आपला जो अकाउंट नंबर आहे त्याला आधार लिंक बँकवाले लगेच करून देतात. तर होऊ शकते की 19 ऑगस्ट पर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही, परंतु पुढच्या येणाऱ्या महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याला 1500 रुपये आपल्या अकाउंटला सहजपणे जमा होतील. पण ते केव्हा, जर आपण आधार लिंक जर आपल्या अकाउंटला कनेक्ट केलेला असेल तर. त्यामुळे आपल्याला आपल्या अकाउंटला आधार लिंक करणं अतिशय गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर जॉईंट अकाउंट असेल तर जॉईंट अकाउंटवर सुरुवातीला लाभार्थ्याचं नाव असावं आणि ते अकाउंट आधार सोबत लिंक केलेलं असावे, तरच त्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. मला वाटतं हा व्हिडिओ बघितल्यानंतर अनेकांचे या संदर्भातले प्रश्न सुटलेला असेल, त्यामुळे आता वेळ घालवू नका. आणि जर आपलं अकाउंट हे आधार सोबत कनेक्ट केलेलं नसेल, लिंक केलेलं नसेल तर लगेच बँकमध्ये जा आणि आधार लिंक करून घ्या. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.